आता ह्यांना आणायचं म्हणजे एक पत्रिका असते, मग त्याच्यात नाव आहे का, नाव नाही. साहेब, आमची काय पत्रिका नसते, आमचं एक तासात कार्यक्रम उभा राहतो. आज मार्केटसारख्या ठिकाणं असे लोक आहेत की 70-70, 80-80 हजार रुपयाची लिंब विकत देतात. मला काहीतरी निमित्त लागतं. एक आपण खचलेल्या मनाला थोडा साथ देऊ, धीर देऊ आणि त्यांना चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करू. अजून कोणी फुकट देत नाही आणि कोणी फुकट घेत बी नाही.
कळकळीनं काम करणारे आणि खूप उच्च ठिकाणी काम, आपल्या कामाची झलक झलक दाखवत खूप मोठ्या ठिकाणी पोहोचलेले मामा आमचे सहकारी, त्यानंतर इथं व्यापारी वर्ग, आपल्यातील प्रतिष्ठित मंडळी, सर्व समाज बांधव आणि भगिनी, खूप विषयावर चर्चा झाली मगापासून. अगदी इतिहासापासून सुरुवात झाली, ब्रिटिश काळापासून सुरुवात झाली आणि मी पण सातारा सोलापूरच्या छोट्याशा भागातून आलेलो. मी हे सगळी परिस्थिती प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेली, ऐकलेली. त्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळालं म्हणून छोट्याशा शेतकऱ्याचा मुलगा इथपर्यंत आला. त्यामुळे मला सगळ्यांच्या परिस्थितीची जाणीव आहे. आता बरेचसेच विषय आपण इथं घेतले की इंग्रजांच्या काळापासून बाबा आपल्याला वेगवेगळ्या नावाने दरोडेखोर वगैरे इथपर्यंत म्हणण्यापासून सुरुवात झाली. तो काळ वेगळा होता, परिस्थिती वेगळी होती. आता आपल्यामधले लोक शिकलेले आहेत. आपल्यामधील कित्येक लोक चांगल्या पदावर, तुमच्याकडूनच सांगितलं, त्याच्या व्यतिरिक्तही पोलीसमध्ये आहेत, चांगल्या प्रशासकीय पदावर आहेत. ज्यांनी योग्य मार्ग निवडला, जे पुढे गेले, आपलं स्वतःमधले हे जुने सगळे स्वतःहून आपण तेच तेच बोलायची गरज नाही आता आपण समाजाने. तेव्हा आम्हाला असं बोललं जातं, तसं बोललं जातं, आता तसं काही राहिलेलं नाही. आपल्याला शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, खूप वेगवेगळ्या पुनर्वसनाच्या योजना आहेत. योजना त्या सक्सेसफुली राबवल्या गेलेल्या आहेत. खूप लोकांना, जसं मामांना माहिती आहे की काही ठिकाणी त्यांनी स्वतःच सांगितलं की जिथे जिथे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला त्यांना जागा देण्यापासून, विस्थापित करण्यापासून सर्वांचं पुनर्वसन चांगल्या तऱ्हेने झालेलं आहे. तर सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे की शासनाने शासनाचं काम केलेलं आहे, बाकी सगळ्या सरकारी संस्था आपल्यासाठी काम करतात. आपण शिक्षण घेतोय, जास्तीत जास्त माहिती घेऊन आपण एकमेकांना, समाज बांधवांना एकत्र घेऊन पुढे जाणे ही आता काळाची गरज आहे. आपण जे वारंवार परत परत बोललं जातं की आमच्यावर अन्याय झाला किंवा आम्हाला समाजाला असं बोललं जातं किंवा तसं बोललं जातं, तर हे आपण आता थोडे दिवस सोडून द्यायचे.
आपण तो ते पूर्वीचा इतिहास विसरून जायचे. एका बाजूने आपणच संविधानाची गोष्ट करतो प्रत्येक वेळेला की संविधानाने आम्हाला अधिकार दिले, तर ते अधिकार आता तुम्ही सोबत घ्यायचे. आपण हे रडगाणं आता थांबवायचे की आम्हाला असं केलं जातं, तसं केलं जातं, हे आपण पहिलं सर्वांनी डोक्यातून काढून टाकायचे. की प्रत्येक वेळेला आपण हे कुठं नाही सांगायचं की आमच्यावर अन्याय होतो. असा अन्याय आता कुठेही होणार नाही. आता आपल्याकडे मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, कायदा आहे, सर्व शिक्षित वर्ग आहे, सर्व कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीची दखल घेतली जाते. सुरुवातीला आपण हा गैरसमज मनातून आता काढून टाकायचा आहे. सर्वांनी पॉझिटिव्हली आपल्या पुढची पिढी कशी जाईल, सगळ्यांना माहिती आहे की कुठून तरी सुरुवात करताना मी ज्यावेळेला लहान होतो तेव्हा माझ्या घरात पण रॉकेलचा दिवा होता. मी रॉकेलचा दिवा बघून इथपर्यंत आलेलो आहे. सुरुवातीला सगळ्यांना त्रास होणार आहे, प्रत्येकजण बोलेल की बाबा आम्ही आमच्या अशी परिस्थिती आहे, तशी परिस्थिती आहे, पण कुठेतरी कष्ट करण्याला पर्याय राहणार नाही, कष्टही करावेच लागणार आहे. त्यावेळेला एक दोन पिढ्यानंतरची पुढची पिढी कुठेतरी तुमच्या एसीमध्ये बसलेली असेल. तर ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. खूप लोकांचे आता तुम्ही महत्त्वाचे नेते मंडळी वगैरे आहेत, तुम्ही सुरुवातीपासून आता हे इंट्रोडक्शन देणं बंद करा की आमचा समाज असा, आमच्यावर असा अन्याय होतोय वगैरे असं म्हणायचंच नाही आहे. तुमच्यावर आता अन्याय कुठेही होत नाही, होणार नाही. कायदा सगळ्यांना सारखा आहे, कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांच्याकडून स्वतःमध्ये पहिला बदल करण्याची सगळ्यात जास्त गरज आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, वारंवार मी इथे येऊन आता 2-2.5 महिने झाले, वारंवार हा विषय समोर येतोय. सकाळच्या वेळेला बाउन्सर्स आणि इथं होणारा वाद आहे. मी थोडीशी प्राथमिक माहिती घेतली तर त्यामध्ये प्राथमिक दृष्टीने आता कसं इलेक्शन्स वगैरे होते किंवा कमिटीचे लोक पण बिझी होते, तर त्यामध्ये डिटेल्स आपली मिटिंग काय झालेली नाही. पण जसं आपण ठेवलेली आहे मिटिंग, तर त्या मिटिंगमध्ये आपण सगळे विषय जे इथं झालेले आहेत तर त्याच्या व्यतिरिक्त ज्या कायदेशीर बाब आहेत त्या सगळ्या मांडू. सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यासाठी एक सेपरेट जागा दिलेली आहे, तर ते जागा मी डिटेल माहिती घेईन की त्यामध्ये किती लोक आहेत, किती लोकांची लिस्ट आहे, किती लोकांना जागा दिलेली आहे, त्यानंतर त्यांना वेळेचं काय आहे, त्यामध्ये त्यांच्या त्यांच्या मिटिंगमध्ये वगैरे काय मिनिट्स आहेत, हे आपण एक कायदेशीर बाबी सगळ्या बघू. त्याच्या व्यतिरिक्त बाउन्सर्स वगैरे आहेत तर त्यांना ज्या पद्धतीनं त्यांना काम वाटून दिलेलं आहे ते थोडंसं दोन्हीकडून होत असेल किंवा त्यांच्याकडून होत असेल, कधी आपल्याकडून होत असेल, त्यामध्ये थोडेसे क्लॅशेस होतात आणि मग ते भांडणं खूप पर्सनल लेवलला जातात. तिथं पोलीस स्टेशनला येऊन 2-2, 3-3 तास मग ते आम्ही खूप वेळा समजावूनच सांगायचा प्रयत्न करतो की बाबा यातून चांगल्या पद्धतीने मार्ग काढू, कारण एकदा कायद्याच्या रेकॉर्डवर आल्यानंतर मग पुन्हा तीच परिस्थिती होते. प्रत्येक वेळेला तेच रेकॉर्ड, वर्षानुवर्ष रेकॉर्ड अपडेट राहणं, मग ते चुकीचं चुकीचं रेकॉर्ड तयार होत राहते. मग त्यामुळे आम्ही शक्यतो बऱ्यापैकी दोन्ही यांना भेटून मधला मार्ग काढून आपण ते सोडवायचा प्रयत्न करतो. कोण ॲग्रेशन वगैरे थोडंसं तेवढ्यापुरता राग असतो माणसाचा, पण एकदा रेकॉर्ड बनलं तर मग ते कायमस्वरूपीच आयुष्याला लागून राहतं ते. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कायदेशीर पद्धतीचा सगळा अभ्यास करू. जे तुमचे मुद्दे आहेत ते सगळे माझ्या लक्षात आलेले आहेत, मी ते सगळे लिहून घेऊन आपण कमिटीची ज्यावेळेला मिटिंग होईल त्यावेळेला तो व्यापारी लोक असतील, तुम्ही सगळे असाल, कमिटीचे लोक असतील, आपण सगळे मिळून सध्याची परिस्थिती काय आहे, पूर्वीची परिस्थिती काय होती आणि हे का होतंय, बाउन्सर्स आणि हा वाद होतोय तो का होतोय, त्यांना प्रॉपर गायडन्स केला जात नाही किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करून आपण ह्यातून शांततेनं मार्ग काढू. जसं मामाने सांगितलं की प्रत्येकाचा जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचं हे आहे.
तुम्ही कमावून पुढे येण्यासाठी धडपड करताय. या सगळ्या दोन्ही बाबीमध्ये आपण त्याच्यामध्ये चेक करू, त्यातून आपण मध्यम मार्ग काढू. कमिटीचं काय म्हणणं आहे, आता कमिटी पण शासकीय यंत्रणा आहे, त्यांच्याकडे स्वतःची स्वतःची जागा असल्यामुळे त्यांच्या कायदेशीर सल्लेगार आहेत, त्यांच्या कायदेशीर अटी आहेत आणि त्यांना त्याची बंधनं आहेत. आम्हाला पण कायद्याच्या दृष्टीनं कायद्यात बाकीच्या समाजाचं रक्षण करणं किंवा त्याच्या व्यतिरिक्त बाकी लोकांना सपोर्ट करणं, शांततेनं मिटवणं, ह्याच्याबरोबर आमचं काम आहे की आम्हाला कायदा पाळावा लागतो. प्रत्येक वेळेला आपण बोलतो संविधान संविधान, ते संविधान आपण बोलता पण ॲक्च्युली आपल्याकडे वेळ येते तेव्हा दुसऱ्या बाजूने असं बोलता आपण की आम्ही कायदा हातात घेऊ. एका बाजूने आपण संविधानाचा आधार घेऊन दुसऱ्या बाजूने आपण हे म्हणणं एकदम चुकीचं आहे की आम्ही कायदा हातात घेऊ म्हणून. तर कायदा वगैरे कोणी हातात घ्यायची गरज नाही आहे, त्यासाठी यंत्रणा आहे, त्यासाठी आम्ही 24 तास इथं अवेलेबल आहे. कायदा हातात घेण्याची भाषा यानंतर कोणी करू नये अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर जे जे मुद्दे झालेत ते मुद्दे आपण परत मावा बसू पाहिजे. तर तुम्ही या दोघं तिघं आपले जे मुद्दे आहेत ते लेखी घेऊ, ज्यावेळेला मिटिंग आहे कमिटीचे मुद्दे काय आहेत ते बघू, आपले मुद्दे काय आहेत ते बघू आणि ह्याच्यामधून मधला मार्ग काढून सगळ्यांची कशी प्रगती होईल आणि कायदेशीर मार्गाने शांत, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.
चांगल्या रीतीने थांबवण्यात हे झालं. आज मार्केटसारख्या ठिकाणी असे लोक आहेत की 70-70, 80-80 हजार रुपयाचे लिंब विकत देतात उधारीवर आणि ते लिंब जर त्या ठिकाणी ठेवलेल्या स्पॉन्सर बाया घेऊन जात असतील तर ते 70-70, 80-80 हजार रुपयाचे लिंबाचं ह्या लोकांचे पैसे कसे फेडणार हे लोक? पुन्हा यांनी चोऱ्याच करायचे का? पुन्हा यांनी ह्याच विषयाला करायचं का? ते लिंबू जमा केले तर ते कुठं जाते? ते लिंबू कुठं जमा करतात? ह्यांना कारवाईचा आदेश कोणी दिलेला आहे? ह्यांतला लेखी पत्र आहे का कारवाईला? नाही. ह्या सगळ्या गोष्टीचं आपण चौकशी करणं गरजेचं आहे, सगळं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जर 50-50, 60-60 हजार रुपयाची लिंब घेऊन जर का हे लोक घेऊन बाहेर घेऊन हे करत असतील तर चोर कोण असा मनाला प्रश्न पडतो नेहमी. इथून लिंब घ्यायची, तिकडं कारवाईच्या नावाखाली पुन्हा तेच लिंब विकायचे आणि दुसऱ्या दिवशी तेच पिशव्या भरून येते मंडईमध्ये आणले जातात. हे कुठेतरी थांबणार का नाही? लोकांची उपासमार करण्यात तुम्ही लोकांना जगवता का लोकांना गुन्हेगार बनवता? या ठिकाणा मार्केटमध्ये कोणी एक समाज नाही, मग पारधी समाजाला टार्गेट का बनवलं जातं? याच्यावर आपल्याला परीक्षण करणं गरजेचं आहे. आणि मग हे कुठेतरी थांबावं या उद्देशानं आमचे पाहुणे बलवर पवार, मला काहीतरी निमित्त लागतं, एक आपण एकत्र येण्यासाठी एक चांगला उपक्रम घ्यायचा. गेले 15 दिवसापासून हे चाललेले कटकट, गुन्हा दाखल होणं, सगळ्याच काही गोष्टीला पर्याय नसतो आणि दोन्ही गोष्टीला होणं, दोन्ही एकत्र यायला पाहिजे, कुठेतरी थांबवलं पाहिजे, कुठेतरी शांततेत बसलं पाहिजे आणि जर नाही झालं तर पुढचा पर्याय, तर पुढं गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. परंतु शांततेने मार्ग चांगल्या रीतीने निघतो या विषयातून विचार केला. रात्री बलवर पवारांचा आज वाढदिवस आणि मग वाढदिवसानिमित्त आज आपण परिवर्तनाची पाठशाळा म्हणून आज उपक्रम घेऊया अशा स्वरूपाची ही संकल्पना राबवली.
की आपण विचाराचे परिवर्तन करू, आपण मनाचे परिवर्तन करू, आपण खचलेल्या मनाला थोडा साथ देऊ, धीर देऊ आणि त्यांना चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करू. अजून चार एक व्यक्ती पुढं आला, अजून चार मार्केटचे गाळेवाले चांगल्या रीतीने यांना साथ देतील. अजून इथून मागं तर देतच होते, कोणी फुकट देत नाही आणि कोणी फुकट घेत बी नाही. मला वाटत नाही 70 वर्षामध्ये मार्केट यार्ड स्थापन झाल्यापासून साहेब, म्हणजे हा जुना इतिहास जर घेतला तर मार्केट स्थापन होण्याआधी या ठिकाणी यांच्या सासऱ्याचं पाल होतं, त्यांना गोडीत बाहेर काढलं गेलं, त्या ठिकाणी मंडई बांधली गेली आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी तुम्हाला कोणी अडचण करणार नाही अशा स्वरूपाचे शब्द दिले गेले. पारधी जर हुशार असता, पारधी समाजाचे लोक जर ज्ञानी असते, कदाचित लिहून घेतलं असतं आणि ह्यांचे 10 गाळे असत्या. परंतु जिथं जागा मिळाली त्या ठिकाणची जागा विषयाला कुठेतरी स्थिरता आणि समाधान या विषयाचे शब्द होते. या लोकांना शब्दाला हे लोक जागले, शांततेत राहिले, आनंदाने जगले, मिळेल त्या शिळी भाकरीवर आनंदाने उपजीविका भागवत राहिले. अशा सुंदर लोकांना कुठेतरी डाग लावून आपण मार्केटच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्या ठिकाणी आपण स्वतः मनावर घेऊन यांची पडताळणी करावी. या विषयातून आज जे पुरुषोत्तम यांची एक नावाची लिस्ट करून आपण पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे की सदर एवढी लोक माझे या ठिकाणी लिंबूचा धंदा करत आहे, नियमाने एतबारे करत आहे, या ठिकाणी एवढ्या लोकांपैकी कुणी जर चुकीच्या वाम मार्गाचा विषय आपल्याला आढळून आल्यास आपण द्याल त्या सजेला आम्ही पात्र राहू. परंतु आम्ही कष्ट करून खाताना जर का एखादी व्यक्ती आम्हाला जाणून बुजून त्रास देत असेल तर आम्हाला संरक्षण देणं हे तुमचं काम आहे. या ठिकाणं आपण संरक्षणच नाही तर समोरच्यावर दंडात्मक कारवाई करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणं कोणी बाउन्सर असो, कोणी मार्केटचा दलाल असो, कोणी आमचा पारधी समाजाचा व्यक्ती असो, कोणी असो, चुकीला क्षमा करू नका. परंतु एक विषयानं आपण लहानपणी नेहमी आमचे बाबा म्हणायचे, अज्ञानाचा अंधार गड्यावर जोवर संपणार नाही, अज्ञानाचा अंधार गड्यावर जोवर संपणार नाही, ज्ञानविना समाजक्रांती कधीच घडणार नाही. ज्ञान असलं तर सगळे काय गोष्ट आहे. यांना जर ज्ञान असतं तर तुमचं पोलीस स्टेशन सोडलं नसतं, हा एवढा अन्याय सहन केला नसता. आणि कुठेतरी मग ह्या विषयानं आपण जसं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणं आपण शांतता निर्माण केली त्या स्वरूपातच आपण या ठिकाणी मार्केटमध्ये शांततेनं चांगल्या रीतीनं हे लोकांना जसं इथून मागं त्यांनी उपजीविका भागवलेल्या आहेत, कष्टाने राहिलेल्या आहेत, अशा स्वरूपात इथून पुढे देखील ते मार्केटला डाग लागू देणार नाही आणि सन्मानाने इज्जतीनं चांगल्या रीतीने जीवन जगतील. आपल्या नावाला त्रास लागणार, आपल्या नावाला देखील कसला यांच्याकडून त्रास होणार नाही याची जबाबदारी अगदी मी घेतो. परंतु यांच्या डोळ्यामध्ये परत आसू येणार नाही याची जबाबदारी आपण घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
जीवनामध्ये सर्व काय आहे, इज्जत नावाचा शब्द ज्याच्यापाशी आहे तो सर्वात श्रीमंत आहे. आणि मग या गोष्टीला आपण ज्या स्वरूपातून एका सेकंदामध्ये होकार दिला, हे आमचं भाग्य म्हणायचं. म्हणजे पोलिसांची दिशाभूल करणं आणि लोकांना बदनाम करणं हे असं षडयंत्र चालू होतं 2 रुपयाच्या अपेक्षेपायी. ते कुठेतरी थांबलं. आज तुमच्यासारखे सुंदर अधिकारी आले, विचारवंत अधिकारी आहेत, चांगल्या रीतीने ज्ञानी अधिकारी आहेत, या ठिकाणी चांगल्या रीतीने गाळ्याचे मालक आहेत, सगळ्या रीतीने आत्मविश्वासाने त्यांच्यावर आज 50-50, 60-60 हजार रुपयाची लिंब देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवणं, ज्यांना समाज चोर म्हणून पळवत आहे, ज्यांना समाज चोर म्हणून डागाळलं जात आहे, अशा लोकांना 50-50, 60-60 हजार रुपयाची लिंब देऊन विश्वासानं त्यांच्याकडून धंदा करून घेणाऱ्यांचा आज सत्कार करणं गरजेचं आहे. ज्या पोलिसांना बघून आपण पळत होतो त्या पोलीस खात्यातील खुर्ची, प्रमुख खुर्ची या ठिकाणी आपल्यासाठी इथं येऊन आपलं मन ऐकून घेण्यासाठी ते गेले 1.5 तास. आता ह्यांना आणायचे म्हणजे एक पत्रिका असते, मग त्याच्यात नाव आहे का, नाव नाही. साहेब, आमची काय पत्रिका नसते, आमचं एक तासात कार्यक्रम उभा राहतो. बोलण्यातून कष्टातून त्यांनी उभं राहून त्या ठिकाणी गाळा घेतला आणि समाजाला एक वेगळा संदेश दिला की आपण देखील आपली मुलं घडवू शकतो चांगल्या विचाराने. अशा माई कमलाताई पवार ना, कामिनी पवार यांचा सन्मान आपण मी जाऊ दे. ये रे म्हातारे. हा, या बघा, पुढे बघा. या म्हातारे, या चल पुढं.
हे मार्केट यार्डमध्ये येऊन लाईव्ह.
आपण बहुमूल्य आपला वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल पारधी बांधवांच्या वतीनं माननीय खिलारी साहेबांचा एक छोटासा सत्कार, पाहुणचार, एक पाहुणचार म्हणून आपण एक छोटासा स्वीकार करावा अशी विनंती. चल.
तर आमच्या पथोरा पोलीस स्टेशनच्या वतीनं मामांचा पण सत्कार करणं आवश्यक, त्यांनी सगळ्यांना जुळवून एकत्र केलेलं आहे.
चप्पल.
मग तुम्हाला त्रास. केलं पाहिजे.